नमस्कार मित्रांनो, आज आपल्या आधीचा वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस आपण एक अ, जे अनाथ आश्रम चालवतात ते म्हणजे आपले रामेश्वर भाऊ गोरडे, अ, टाकळी अंबड येथे आहे. आणि वाढदिवस तर आपण कुठं साजरा करतो, वर्षाकाठी आपण एक चार दोन हजार रुपये कुठं पण घालतो, पण अशा या ठिकाणी जिथं जे अनाथ मुलांचं संगोपन करतात, ज्यांच्या अ, डोक्यावरती आईवडिलांचं छत्र हरवलेलं आहे आणि त्यांचा सांभाळ करण्याचं काम हे रामेश्वर भाऊ गोरडे आणि त्यांचे वडील आणि त्यांच्या मंडळी करतात. तर मला एवढंच म्हणायचं आहे की तुमच्या माध्यमातून जर वर्षाकाठी जर तीन साडेतीन हजार रुपयाची मदत होत असेल आणि एक दिवसाचं पालकत्व तुम्ही जर इथलं इथलं स्वीकारू शकता तर किमान वर्षातून एक दिवस असा द्या. कारण जवळजवळ दोनशे पंक्ती तर आतापर्यंत बुक झालेले, पण उरलेल्या एकशे पासष्ट पंक्ती अजून बाकी आहेत. आणि जर तुम्ही एक दिवसाची जर मदत केली तर खूप मोठा हातभार या उपक्रमाला लागू शकतो. आणि असे जे अ, ज्यांचे मदत करणारं कोणी नाही आहे तर अशा मुलांना जे सांभाळतात त्यांना सुद्धा मनोबल त्यांचं वाढेल. आणि याच्यानंतर जे मुलं आहेत तर यांचं संगोपन चांगल्या रीतीने होईल, तर याच्यासाठी थोडीसा आपला हातभार आणि आपल्या अ, कष्टाचे थोडे पैसे जर इथं लावले तर नक्कीच शंभर टक्के ह्या मुलांचं संगोपन आणि यांचं भविष्य अ, एकदम सुखकर होईल पुढं. आणि जे यांचा सांभाळ करतात तर त्यांना सुद्धा अ, एक उभारी किंवा नवचैतन्य याच्या मार्फत येईल. तर अ, मी एवढंच आवाहन करेन तुम्हाला की तुमच्या इथं जर काही अ, एखादा बड्डे असेल, आपण बाहेर जे पैसे खर्चितो तर तेच पैसे एक दिवसाचं पालकत्व अवश्य घ्या आणि आपल्या मुलांचा किंवा स्वतःचा वाढदिवस या ठिकाणी साजरा.
अनेक जणांनी बर्थडे वगैरे सेलिब्रेट केले. त्याच निमित्ताने आदित्य अ, सुरेश पोकळे यांनी देखील आपल्या इथे त्याचा बर्थडे सेलिब्रेट केला आहे. त्यांनीही आपल्या अनाथ निराधार मुलांना मदतीचा हात देखील लागलाय त्यांचा आपल्याला. अशाच पद्धतीने आपल्या ज्या पंक्ती बाकी आहेत, दोनशेच्या अ, वरती पंक्ती झाल्या आहेत, पण तरीही एकशे पासष्ट पंक्ती बाकी आहेत, त्याचा सुद्धा आपल्याला हातभार लागो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते.
एकच गोष्ट सांगायची की हा मी इथं बड्डे बड्डे सेलिब्रेट केला आणि मोठेपणा म्हणून किंवा मी साजरा केला आणि व्हिडिओ टाकू राहिला अशातला काही भाग नाही. फक्त या अनाथ मुलांचं संगोपन चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे आणि चला आपल्या हातून एक चांगलं कार्य घडतंय त्याच्यासाठी आपण आपल्या मुलांचा वाढदिवस इथं साजरा केलेला आहे. तसंच तुम्ही सुद्धा एक दिवस काढून इथं येऊन आपल्या मुलांचा वाढदिवस साजरा करू शकता आणि या मुलांसोबत आपला सुद्धा एक दिवस आनंदी नक्कीच करू शकता. धन्यवाद.
ममता के मंदिर की है तू सबसे प्यारी मूरत.
ममता के मंदिर की है तू सबसे प्यारी मूरत। भगवान नजर आता है जब देखें तेरी सूरत। जब जब दुनिया में आए, तेरा ही आंचल पाए।